नमस्कार, Warnecha Wagh news live मध्ये आपलं स्वागत आहे. आज प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार सर यांची मुलाखत घेत आहोत. डॉक्टर गड्डमवार सर, सध्याला अ, इंग्रजी शाळांचं खूप मोठ्या प्रमाणात चर्चा असताना अ, प्रत्येक पालकाने स्वतःच्या मुलाला इंग्रजी शाळेकडे वळवलेले असताना प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार सर यांनी स्वतःच्या पाल्यांना, मुलाला त्यांनी मराठी मीडियम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत त्यांनी प्रवेश दिलेला आहे. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मीडियमचं महत्त्व काय आहे हे त्यांनी चांगल्या पद्धतीने पटवून देत आहेत आणि इंग्रजी शाळामुळं इंग्रजी शाळापेक्षाही मराठी शाळेचं महत्त्व त्यांनी सांगितलेले आहे. त्यासाठी आपण चला तर आपण त्यांची भेट घेऊया. नमस्कार सर.
अ, नमस्कार. मी अ, प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार, सेवानिवृत्त प्राध्यापक आहे. अलीकडच्या काळामध्ये इंग्रजी माध्यमांचं प्रस्थ खूप वाढलेलं आहे आणि प्रत्येकाला असं वाटू लागलेलं आहे की इंग्रजी माध्यम शाळेतून शिकलेला प्रत्येक विद्यार्थी खूप मोठा गुणवत्ता धारण करेल आणि मोठमोठ्या पदावर तो विराजमान होईल अशी एक अ, अपेक्षा प्रत्येक पालकाला वाटायला लागलेली आहे. परंतु मला मात्र त्याच्या विरोधामध्ये नव्हे, तर माझा विचार वेगळ्या पद्धतीचा आहे की मराठी माध्यमांच्या शाळा ह्या गोरगरिबांच्या विद्यावाहिनी आहेत आणि ह्या शाळा जर टिकल्या नाहीत तर येणाऱ्या भविष्यामध्ये गोरगरिबांना म्हणजेच अनुसूचित जाती, जमाती आणि ओ बी सी अल्पसंख्याकांना शिक्षणच मिळणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते. म्हणून ह्या शाळा टिकल्या पाहिजे या दृष्टिकोनातून मी माझ्या पाल्यांना मराठीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी प्रवेश दिलेला आहे.
जिल्हा परिषद शाळेमध्ये अशी कोणती गुणवत्ता दिसून आली की आपल्या पाल्यांना त्या जिल्हा परिषद शाळेत प्रवेश दिला?
जिल्हा परिषदेमध्ये असलेले जे शिक्षक आहेत हे अनुभवी आणि प्रशिक्षित अशा पद्धतीचे आहेत.
पूरा।
ते अ, म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यांची निवड झालेली असते आणि त्यांना वेळोवेळी सरकारच्या वतीनं प्रशिक्षण देण्यात आलेलं असते. विद्यार्थ्यांना कसं शिकवावं, त्यांच्या वयानुसार कसं शिकवावं, कोणकोणत्या पद्धतीचे खेळ घ्यावेत, कोणकोणत्या पद्धतीचे अभ्यासक्रम राबवावेत याचं ज्ञान जिल्हा परिषदेमध्ये असलेल्या प्रशिक्षित शिक्षकांना आहे आणि त्याचा बेनिफिट प्रत्येक विद्यार्थ्यांना होऊ शकतो. अलीकडच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर मराठी माध्यमांच्या असो की मातृभाषेतून घेतलेले विद्यार्थी हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वीता किंवा यश संपादन करण्यात आलेले आहे. एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा तलाठी, ग्रामसेवक, S T I, P S I या सगळ्यांचं जर आपण रेशो बघितलं तर मराठीमध्ये शिकलेले विद्यार्थी हे अधिकाधिक यश प्राप्त करण्यात आलेले आहेत.
म्हणून मी ह्याची गुणवत्ता तपासलेली आहे आणि त्या गुणवत्तेचा आधार घेऊनच मी मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये मी माझ्या पाल्यांना प्रवेश दिलेला आहे.
मराठी माध्यमाचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होण्याचे प्रमाण जास्त आहे असे म्हटले जाते, यावर आपलं काय मत आहे?
अगदी खरं आहे. याचं जर म्हणजे तुम्हाला उत्तर पाहिजे असेल, पुरावा पाहिजे असेल तर गेल्या दहा वर्षापासून जर जे काही रिझल्ट लागलेले आहेत त्या रिझल्टमध्ये एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा असतील, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये जर टक्केवारी आपण बघितली तर मराठी माध्यमांच्या म महाराष्ट्रामध्ये मराठी माध्यमांचे विद्यार्थ्यांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे म्हणजे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. इंग्रजी माध्यमातील विद्यार्थी इंजिनिअरिंग आणि मेडिकल सायन्स जर मेडिकल जर सोडलं तर बाकीच्या क्षेत्रामध्ये कमी असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी स्पर्धा करावी लागते आणि रोजगारासाठीच नव्हे तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये देखील मराठी माध्यमातील विद्यार्थी आपलं तग धरून आहेत आणि म्हणून मराठी माध्यमामध्ये गुणवत्ता असल्याचं आपल्याला दिसून येते.
मी प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार, राहणार नायगाव. माझा मुलगा चार्वाक शंकरराव गड्डमवार यांना इयत्ता दुसरीमध्ये इंग्रजी माध्यम शाळेतून काढून मराठी माध्यमांच्या सेमी सेमी इंग्रजी शाळेच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये त्याला प्रवेश दिलेला आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये मातृभाषा असलेल्या कोणत्याही शाळा ह्या गोरगरिबांच्या पंच्याऐंशी टक्के लोकांच्या ह्या विद्यावाहिनी आहेत आणि ह्या वाचवल्या तरच या देशातील पंच्याऐंशी टक्के लोकांना शिक्षण मिळू शकते, नाही तर शिक्षण मिळणं अतिशय अवघड होणार आहे. म्हणून मी एक माझ्यापासूनची सुरुवात हा एक प्रयोग म्हणून करत आहे की जेणेकरून की अधिकाधिक लोक आपल्या पाल्यांना या शाळेमध्ये प्रवेश देऊन जिल्हा परिषदेच्या आणि मराठी माध्यमांच्या सरकारी शाळा ह्या वृद्धिंगत व्हाव्यात आणि त्याचा लाभ सगळ्यांना मिळावा, हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे.
Warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.